गोवा आणि मँगलोराक ना हे buns खातत आवडीन आणि सगळ्यांचे फेवरेट आहात. तुम्ही सुद्धा एकदा बनयतलात ना तर तुमचे सुद्धा फेवरेट होतले. आता हे buns तयार झालेले आहात. आता आपण हेका फोडून बघूया. बघा मस्त आतून सुद्धा शेकले आणि ह्यो केळाचो जो डाळी जाळी तयार झाली आहे ना, हे बघा मस्त असे buns. buns म्हणजे काय, असे फुगलेले पावासारखे आणि त्याच्यामध्ये ह्यो केळो वापरून केलेलो एक नंबर नाश्तो. तुमका कसं वाटलो ह्यो कमेंट मध्ये सांगा. नमस्कार, मी सरोज, Parab kitchen मध्ये तुमका सर्वांचा खूप खूप स्वागत. आणि आजची रेसिपी सांगायचंय नाही, उखाण्यात सांगतय. तुमच्यासाठी करतय मी आज गोव्याचे buns, तुमच्यासाठी करतय मी आज गोव्याचे buns, खाऊन होताला तुमचा मन मस्त. कसं वाटलं उखाणं नक्की सांगा. तर आता वेळ न दवडता जाऊया Parab kitchen मध्ये आणि करूया सुरुवात. चला.
आता आपले गोन मन आपले goan buns म्हटले ना, स्वीट buns, की त्याच्यासाठी लागतं आपलं ह्यो मैदो. तर मी ह्यो एक वाटी मैदो घेतलेलो हा, तो गरजेनुसार आपण वापरतलो, कमी जास्त, जास्त लागलो तर जास्त, नाही तर कमी सुद्धा. आता आपण बघूया. त्याच्यानंतर ह्या अर्धा वाटी दही हा, जा मी घरीच लायले, ताजाच दही घ्या, आंबट दही अजिबात घेऊ नको. त्याच्यानंतर थोडं गोडपणा येऊ म्हणून मी हे दोन चमचे साखर घेतलाय. आणि गोड म्हटला की त्याका मीठ मिठाचा तर अंदाज आपलो येताच येता, म्हणजे गोडाबरोबर मीठ तर व्हायच व्हाया. त्याच्यानंतर आपलं हे एक दोन चमचे जिरा घेतलाय आणि ही पिकलेली मॅश केलेली केळी घेतलाय. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. आता ही पिकलेली केळी आपण मी अशी चमच्यान नाही तर हातान तुम्ही अशी बारीक मॅश करून घ्या अशी, त्याच्यासाठी भरपूर पिकलेलीच केळी घेऊया. त्याच्यानंतर आपण घालूया आपली ही अर्धी वाटी दही, घरचा ताजा दही, आणि त्याच्यानंतर ही आपली साखर दोन चमचे, म्हणजे गोड व्यवस्थित होय ना. त्याच्यानंतर गोड पदार्थ म्हटलं की थोडासा मीठ तुमच्या अंदाजानुसार. त्याच्यानंतर ह्या आपला जिरा. आता आपण ह्या काय करूया, पहिला मिक्स करून घेऊया, म्हणजे आपणाक काय होताला मैद्याचा अंदाज येतलो, कारण आपण शक्यतो पाणी न वापरता ह्या पीठ मळून घेतो म्हणून. आता ह्याका आपण चमच्यान असा व्यवस्थित एक जीव करून घेऊया. जर तुमका चमच्यान जमत नसत तर तुम्ही हाताचा वापर सुद्धा करू शकता. चला आता ह्या आपला झालेला. आता जसं मी तुमका सांगलंय मैदो मी थोडं थोडं करून घालतोय, म्हणजे आपणाक मैद्याचो अंदाज येत. हे बघा, असा माका वाटतं ह्या पूर्ण एक वाटी मैदो लागतलो. आता वाय अजून घेऊया आणि हाताने एका असा मिक्स करूया. जर तुमका वायच पाणी लागला तर तुम्ही वापरा, पण शक्यतो पाणी नका वापरू. अंदाज येता, एकदा तुम्ही मळूक घेतल्यात ना की तुमका स्वतः कळता. हाताक ह्यो चिकट लागता म्हणजे एका अजून आपणाक मैद्याची गरज असा. अजून मैदो घालून घेतले. ह्या पीठ आपणाक फक्त असा एकजीव करून घेऊया. जोपर्यंत ह्या पीठ आपणाक व्यवस्थित वाटणार नाही ना, चिकाटता हातात, तोपर्यंत आपण मैदो घालत राहू ह्यो. आता ह्यो सुद्धा उरलेलो मैदो मी सगळं घालून घेते. बघा आता ह्या पीठ आपला झाला. आता असं ह्याचो व्यवस्थित एकत्र असं गोळ करून आपण ठेवून देऊया झाकून आठ तासासाठी.
हे जे buns असतात ना त्याच्यात केळा वापरतात आणि चवीक एवढे मस्त लागतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. सकाळचो नाश्तो किंवा संध्याकाळची न्याहारी म्हणून तुम्ही हे buns खाऊ शकता. पण ह्याची तयारी सात आठ तास अगोदर करूची लागता. आपणाक ता पीठ येवचा लागता, जसं आंबोळीचा पीठ भिजत घालतो आणि ता येताना तसा. मग हे buns मस्त फुलतात फ्लफी, सोडो बिडो न घालता. चला आता दाखवते तुमका साहित्य. आता बघा मी रात्रभर असा ह्या पीठ झाकून ठेवलेलं आहे. हे बघा मैदो मस्त पीठ आहे बघा. आता वायच असा मी या एकत्र करून घेते. जर तुमका ह्या पीठ जास्त पातळ वाटला ना तर ह्याच्यात तुम्ही वायच परत मैदो घालून मळू शकता, पण माझा माका वाटता ह्या पीठ बरोबर आहे बघा. आता हे बघा, आता हे बघा ह्या पीठ चांगला इला, जास्त वेळ ठेवसारख्या नाही, नाहीतर ह्या खूप पातळ होता. आता ह्याचे आपण बारीक बारीक असे गोळे करून घेऊया. जेवढे छोटे मोठे buns तुमका होय ना, माका मीडियम साईजचे buns आवडतात. बघा असं असे मी हे गोळे करून घेते. तोपर्यंत मी या बाजूक कढई ठेवते, कारण तळूचे आहात ना हे. आता मी घेते कढई आपली तापवून, मी या कढईमध्ये बनवतले.
हा, स्टार्ट.
आता मी या घेते ह्यो गोळो आणि खाली घेते पीठ भुरभरून, नाही तर ह्यो लाटण्याक चिकाटतलो कारण मैदो आहे ना. आणि बघा हाताक पण पीठ लायते आणि असा हाताने एका थापून घेते. ह्याचं काय आकाराची काय चिंता करू सारखी नाही, फक्त ना ह्यो जाड होयो, एकदम बारीक नको. हे बघा असं पावासारखो ह्यो फुगा होयो, हे बघा असं जाड, पातळ करूची गरज नाही, म्हणून मी हातानच असं करून घेते. आणि असं बाकीचे सगळे मी असे बनवून घेते buns, म्हणजे एकत्र असे पटापट तळले जातात. आता आपण हे buns सोडून घेऊया या गरम तेलात.
मस्त तेल गरम हा, हळूच वर येतात, डोकावतात. आणि आपण ह्यांका असा झाऱ्यान असा हे केलं ना बघा, फुगतात पण हे बघा. ह्याच्यात ना सोडो घातलंय ना काय तरी पण मस्त फुगले, पुरीसारखे आहे बघा. हे बघा buns असे ऑटोमॅटिकली फुगान वर येऊ आहे. आता ह्यांका एक बाजू शेकली, आता दुसऱ्या बाजू गोल्डन ब्राऊन तपकिरी रंगावर. गोवा आणि मँगलोराक ना हे buns खातत आवडीन आणि सगळ्यांचे फेवरेट आहात. तुम्ही सुद्धा एकदा बनवतालात ना तर तुमचे सुद्धा फेवरेट होतले. हे बघा आपले buns तयार.
बघा मस्त टम फुगलेले आपले buns तयार असत. हे बघा.
आता हे buns तयार झालेले आहात. आता आपण हे का फोडून बघूया. बघा मस्त आतून सुद्धा शेकले आणि ह्यो केळाचो जो डाळी झाळी तयार झाली आहे ना, हे बघा मस्त असे buns. buns म्हणजे काय, असे फुगलेले पावासारखे आणि त्याच्यामध्ये ह्यो केळो वापरून केलेलो एक नंबर नाश्तो. तुमका कसं वाटलो ह्यो कमेंट मध्ये सांगा. असे हे गोव्याचे गरमागरम buns तुमका मँगलोरला सुद्धा गावतले हा, आणि आता Parab kitchen मध्ये सुद्धा. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमका नक्की आवडतले आणि खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा ट्राय केली आणि कशी लागली. सांगताय मी या खराच आवडतली. तर अशी ही रेसिपी तुम्ही करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय बाय.